पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारत स्वतंत्र झाल्याचं लाल किल्ल्यावरून घोषित केलं सगळीकडे जल्लोष सुरू होता शंभर वर्षांनी इंग्रजांच्या राजवटीतून अधिकृतपणे भारताला मुक्ती मिळाली पण याच्या एक दिवसापूर्वीच भारताने आणखी एक देश जन्माला घातला होता स्वतःच्या माथ्यावर रेड क्लिफ लाईन आखून भारताने पाकिस्तान नावाचा नवा इस्लामिक राष्ट्र निर्माण केला एकीकडे जल्लोष सुरू होता तर दुसरीकडे तांडव भारताची फाळणी झाली होती लाखो लोक बेघर झाले लाखोंचा जीव गेला असं म्हणतात हे जगातलं सर्वात मोठं मायग्रेशन होतं ज्याच्या जखमा आजही ताज्या आहेत पाकिस्तानात असलेला हिंदू सिख आणि मुस्लिम वगळता इतर धर्माच्या लोकांना जबरदस्तीने भारतात यावं लागलं आणि भारतातील मुसलमानांना पाकिस्तानात जावं लागलं याच वेळी धर्माच्या नावावर कत्तली घडल्या बलात्कार झाले लूटमार जाळपोळ अपहरण आणि फक्त किंकाळ्या स्वातंत्र्याचा आनंद साजरा करावा की फाळणीचं दुःख हे कोणालाच कळत नव्हतं पण ही फाळणी घडली तरी कशी कोण होती याचे सूत्रधार आणि यामुळे देशाचं काय नुकसान झालं चला पाहूया पण त्याआधी गाजा वाजायला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल वर क्लिक करायला विसरू नका नमस्कार तुम्ही पाहताय गाजा वाजा भारत आणि पाकिस्तान आपापला स्वातंत्र्य दिन जवळपास सारख्याच पद्धतीने साजरा करतात शाळेत मुलं राष्ट्रगीत गातात झेंडे मिळवतात न्यूजपेपर्स आर्टिकल छापतात राजकारणी लोक भाषणं देतात आणि सैनिक शक्ती प्रदर्शनं करतात पण या चौदा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट या दोन दिवसांमध्ये घडलेल्या त्या भयानक हो आठवणींबद्दल आज कोणीही बोलत नाही फाळणी विभाजन पार्टिशन हे शब्द जरी ऐकले तरी भारत आणि पाकिस्तानची फाळणी डोळ्यांसमोर येते भारत असा अनेकदा ब्रिटिशांच्या फोडा आणि राज्य करा या थिअरीला बळी पडला प्रत्यक्ष फाळणी माउंट योजनेखाली पार पडली असली तरी मुळात फाळणीची संकल्पना मांडली गेली अठराशे अठ्ठ्याऐंशी साली अठराशे पंच्याऐंशी काँग्रेसची स्थापना झाली लॉर्ड डफरीन यांनी काँग्रेस सभासदांचा अभ्यास केला तेव्हा त्यांना हे कळलं की काँग्रेसमध्ये हिंदू बहुसंख्य आहेत आणि मुसलमान कमी आहेत त्याचवेळी अठराशे अठ्ठ्याऐंशी ला डफरीन यांनी भारतात हिंदू आणि मुसलमान अशी दोन राष्ट्र नांदतात असा द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत मांडला आणि फाळणीची पहिली ठिणगी इथेच पडली याच दरम्यान मुस्लिम नेते सर सय्यद अहमद खान यांनी मुस्लिमांसाठी दुसरं राष्ट्र असावं असं सांगितलं काँग्रेसमध्ये मुस्लिमांवर अन्याय केला जातो म्हणून काँग्रेसमधून वेगळं होऊन मुस्लिम नेत्यांनी एकोणीसशे सहा साली मुस्लिम लीगची स्थापना केली यानंतर वेगळं मुस्लिम राष्ट्र या गोष्टीने जोर धरला लाल लजपत राय हे त्यावेळी जितके स्वातंत्र्य सैनिक होते तितकेच हिंदू म्हणून ओळखले जात होते आणि त्यांनीही हिंदूंसाठी वेगळा देश असावा असं मत मांडलं होतं एकोणीसशे पंचवीसच्या मुस्लिम लीग अधिवेशनाचे अध्यक्ष सर अब्दुल रहीम यांनी अध्यक्षीय भाषणात द्विराष्ट्रवादाचा मुद्दा मांडला दोघांचे धर्म रीतिरिवाज संस्कृती इतिहास परंपरा सर्वस्वी भिन्न आहेत ते केवळ एका देशात राहतात एवढ्यानुसार एक, एक राष्ट्र होऊ शकत नाही एकोणीसशे तीस साली मुस्लिम नेते चौधरी रेहमत अली यांनी सर्वप्रथम पाकिस्तान हा शब्द तयार केला आणि मुस्लिमांचा जो नवा देश तयार होईल त्याला हे नाव दिलं जाईल हे घोषित केलं इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की ज्यांना पाकिस्तानचे निर्माते आणि फाळणीसाठी जबाबदार मानलं जातं ते मोहम्मद अली जिना अजूनही फाळणीच्या विरोधात होते तसेच भारत पूर्णपणे एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र असावं हीच त्यांची इच्छा होती मात्र मुस्लिम लीग जॉईन केल्यानंतर त्यांनी आपले विचार बदलले एकोणीसशे पस्तीस पासून नवी राज्यघटना येणार होती तेव्हापासून जिना स्पष्टपणे द्विराष्ट्रांच्या पायावर समान वाटाची मागणी करू लागली भावी राज्यघटनेत मुसलमानांना वाटा मिळाला पाहिजे अशी त्यांनी अनेक भाषणांमध्ये मागणी केली एकोणीसशे सदतीस मध्ये हिंदूंबरोबर या नात्याने चाळीस साली जिना यांनी फाळणीचा ठरावच टाकला आणि द्विराष्ट्रवाद ही संकल्पना प्रत्यक्षात उतरली सारे जहा से अच्छा हिंदो सता हमारा हे गीत लिहिणारे प्रसिद्ध कवी मोहम्मद इकबाल यांनीही मुस्लिम राष्ट्र या संकल्पनेला समर्थन दिलं होतं वीर सावरकर यांनाही फाळणीची समस्या निर्माण करण्यासाठी जबाबदार धरलं जातं कारण त्यांनी रत्नागिरीच्या तुरुंगातून तुर सुटल्यानंतर हिंदुत्व हे पुस्तक लिहिलं होतं त्यात त्यांनी लिहिलं होतं की एकाच देशात दोन वेगवेगळ्या विचारांचे वेगळ्या धर्मांचे वेगळ्या संस्कृतीचे लोक राहूच शकत नाही एकोणीसशे एक सदतीस साली अहमदाबाद येथे झालेल्या हिंदू महासभेच्या अधिवेशनात सावरकर म्हणाले की आज हिंदुस्थान एकजीव आणि एकात्म राष्ट्र झालेलं आहे असे मानण्याची चूक आपण करता कामा नये उलट या देशात मुख्यतः हिंदू आणि मुसलमान ही दोन्ही राष्ट्र आहेत हे मान्य करून चाललं पाहिजे याचा उल्लेख आपल्याला हिंदू महासभेच्या कार्याचा इतिहास या पुस्तकात मिळतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीही द्विराष्ट्रवाद संकल्पनेला पाठिंबा दिला होता आपला थॉट ऑन पाकिस्तान या पुस्तकात त्यांनी फाळणी कशी आवश्यक आहे हे मुद्देसूत मांडलं होतं यावरून एक स्पष्ट होतं की द्विराष्ट्रवाद ही फक्त मुस्लिम लीगची आणि जिन्नांची संकल्पना नव्हती तर वीर सावरकर लाला लजपत राय आणि डॉक्टर आंबेडकर असेही नेते या संकल्पनेला पाठिंबा देत होते आता तुमच्या मनात आलं असेल की महात्मा गांधी आणि पंडित नेहरू यांनाही फाळणीसाठी जबाबदार धरलं जातं तर त्यांचं नाव अजूनही का नाही आलं तर महात्मा गांधींच्या नेतृत्वात एकोणीसशे बेचाळीस साली भारत छोडो आंदोलन झालं ज्याला देशवासियांचा पाठिंबा मिळाला आधीच दुसरं महायुद्ध आणि नंतर हे आंदोलन त्यामुळे ब्रिटिश सरकार आधीच कमजोर झालं होतं त्यामुळे भारताला स्वतंत्र करण्यापासून दुसरा पर्याय त्यांच्याकडे नव्हता मुळात गांधी फाळणीच्या विरोधात होते आणि त्यांनी त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले फाळणी होऊ नये म्हणून गांधीजींनी एक नऊ कलमी योजना वॉईस रॉय समोर ठेवली होती याशिवाय एकोणीशे चव्वेचाळीस साली एक राजाजी फॉर्म्युला सुद्धा मांडण्यात आला होता गांधींना राजाजी फॉर्म्युला पटला होता मात्र जिना यांनी या फॉर्म्युलाला काढाडून विरोध केला आम्हाला पूर्णपणे पाकिस्तान पाहिजे आम्ही वेगळाच पाकिस्तान मान्य करू अशा हट्टाला जिना पेटले त्यावर गांधी म्हणाले की मुस्लिम लीग मुसलमानांची मोठी संघटना आहे तुम्ही त्याचे नेते आहात हे पण पन मान्य पण याचा अर्थ असा नाही की भारतातील सर्वच मुसलमानांना वेगळा पाकिस्तान हवा आहे काँग्रेसचं अजूनही हेच म्हणणं होतं की आम्हाला सर्व धर्मांना सामावून घेणारा अखंड भारत हवा आहे जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी लॉर्ड बाउंडबॅटन यांची पंडित नेहरू वल्लभभाई पटेल आचार्य कृपलानी मोहम्मद अली जिना लियाकत अली खान राब निस्तार आणि बलदेश सिंग यांच्यासोबत एक बैठक झाली आणि या बैठकीत भारत पाकिस्तान अशी फाळणी करण्याचा निर्णय घेण्यात आला माउंट यांनी जी योजना मांडली तिला प्लॅन असं म्हटलं गेलं गांधींनी फाळणीला विरोध केला होता मात्र ते राजकीय हस्तक्षेप करू शकत नव्हते त्यामुळे जो निर्णय बैठकीमध्ये घेतला जाईल तो त्यांना मान्य करावाच लागला इथे अजून एक गोष्ट सांगितली जाते की भारताची फाळणी होणार नाही मात्र स्वतंत्र भारताचं नेतृत्व मोहम्मद अली जिना करतील या गोष्टीमुळे पंडित नेहरू नाराज झाले आणि त्यांनी मीच पंतप्रधान होणार असल्याचा हट्ट धरला यामुळे गांधींच्या मध्यस्थीनंतर नवीन राष्ट्र पाकिस्तानचे पंतप्रधान जिना बनतील आणि भारताचे पंतप्रधान पंडित नेहरू राहतील असा निर्णय देण्यात आला फाळणीची प्रक्रिया माउंट बॅटन योजनेखाली पार पडली त्यानंतर ब्रिटिश सरकारने नेमलेल्या सिरी रेडक्लिफ या अधिकाऱ्याने प्रत्यक्ष भारत आणि पाकिस्तानची बॉर्डर निश्चित केली जुलै अठरा एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश संसदेत भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा मंजूर झाला याच भारतातील पाचशे पासष्ट संस्थानांना हवा तो पर्याय निवडण्याची मुभा देण्यात आली पण याच तरतुदीमुळे काश्मीर समस्येचा उदय झाला ज्यामुळे आजही काश्मीर पेटतोय मुळात लोकांच्या भावना त्यांच्या परंपरा त्यांचा धर्म त्यांची संस्कृती याला आघात पोचला लाखो लोकांचा जीव जाईल याचा अंदाज बांधण्यात गांधी नेहरू माउंटबेटन आणि तत्कालीन इतर राजकीय नेते अपयशी ठरले नाईलाजाने फाळणी करावीच लागली मुळात एका बाजूला पाकिस्तान आणि दुसऱ्या बाजूला भारत असा मुस्लिमांचा आणि हिंदूंचा देश बनवणं हे चुकीचं असल्याचं अनेक इतिहासकारांनी म्हटलं आहे कारण हिंदू आणि मुस्लिम हे संपूर्ण देशात विखुरले होते त्यामुळे दोन्ही धर्माच्या लोकांना याचं प्रचंड नुकसान सहन करावं लागलं फाळणीचे परिणाम खूप वाईट झाले आधी चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला पाकिस्तान स्वतंत्र करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि मग दुसऱ्याच दिवशी पंधरा ऑगस्टला भारत स्वतंत्र करण्याचा निर्णय घेण्यात आला देश स्वतंत्र झाला अनेक ठिकाणी जल्लोष सुरू होता मात्र जी रेड क्लिफ लाईन होती तिथे मात्र नुसत्या किंकाळ्या ऐकू येत होत्या आपण घरदार सोडून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होणाऱ्यांच्या किंकाळ्या फाळणीनंतर जवळपास दोन कोटी लोकांनी नव्याने तयार करण्यात आलेल्या सीमा ओलांडत शेकडो महिलांचा प्रवास करून स्थलांतर केलं इतिहासात आजपर्यंत इतकं मोठं स्थलांतर कधीच झालं नव्हतं फाळणी दरम्यान झालेल्या धार्मिक हिंसाचारात अनेकांना त्यांच्या राहत्या घरातून बळजबरीने बाहेर काढण्यात आले याचं पहिलं उदाहरण आपल्याला फाळणीच्या एका वर्षापूर्वीच म्हणजे जे एकोणीशे सेहेचाळीसला घडलं होतं संकल्पना आणि धार्मिक दंगलींचा इतका भयानक परिणाम घडला की कोलकात्यात उसरलेल्या जातीय दंगलीत चार हजार लोक मारली गेली आणि एक लाख लोक बेघर झाली यामध्ये सर्वाधिक हिंदू होते आणि मुस्लिम लीगकडून हे कृत्य करण्यात आलं होतं फाळणी दरम्यान याचे आणखी भयंकर परिणाम पाहायला मिळाले होते मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन कोटी लोकांना स्थलांतर करावं लागलं तर तब्बल दहा लाख लोकांना आपला जीव गमवावा लागला हजारो स्त्रियांवर बलात्कार करण्यात आला हे सगळं जुलै ते डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस दरम्यान घडत होता फाळणीनंतरही एक तृतीयांश मुस्लिम हे भारतातच राहिले तर लाखोंच्या संख्येने सिख आणि हिंदू पाकिस्तानात राहिले फाळणीचा एक निर्णय आणि दहा लाख लोकांना आपला जीव गमवावा लागला यासाठी कोणाला जबाबदार धरावं आणि कोणाला धरू नये हा ज्यासा त्याचा प्रश्न आहे पण याबद्दल जिना यांचा किस्सा सांगितला जातो फाळणीनंतर त्यांना पाकिस्तानात एका पत्रकाराने विचारलं की फाळणीबद्दल प्रश्न विचारल्यानंतर ते निराश होऊन इतकंच म्हणाले की हे मी काय करून घेतलं कोणासमोरही पश्चातापाशिवाय काहीच उरलं नव्हतं पण यावर भाष्य करणं देखील जाणीवपूर्वक सर्वांनी टाळलं आजचे राजकीय नेते फाळणीवरून एकमेकांवर प्रहार करतच असतात मात्र त्याने सत्य बदलणार नाही आणि लोकांचे जखमा पुस्त जाणार नाही दीडशे वर्षांच्या गुलामगिरीनंतर स्वतंत्र होत असलेला भारतात सगळीकडे आनंदोत्सव होता मात्र हा आनंद निर्भय नव्हता कारण इंग्रज देश सोडून चालले होते मात्र अखंड भारताची फाळणी करून एक भळभळती जखम सर्व भारतीयांच्या उरावर करून ते गेले तुम्हाला हे मागची कहाणी माहिती होती का आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा आणि अशाच ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाज्यामध्ये लाईक शेअर फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका